नमस्कार माय फॅमिली. तर मुंबईमध्ये चारशे सव्वीस घरांची लॉटरी, तर या घरांचे जे लोकेशन आहे, प्राईस किंवा त्याची जी उत्पन्न मर्यादा, इन्कम लिमिट असणार आहे, तर त्याच्याबद्दल आपण सगळी डिटेल्स या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच या लॉटरीचे सविस्तर वेळापत्रकसुद्धा पाहणार आहोत. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. मुंबई आणि घरांची लॉटरी म्हटलं की आपल्या जे लक्षात येतं ते फक्त mhada, परंतु मुंबईतील नागरिकांना घरे उपलब्ध करून देण्याच्या दिशेने बृहन्मुंबई महानगरपालिकेने म्हणजेच बी एम सीने एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकले आहे. तर पालिकेला प्राप्त झालेल्या एकूण चारशे सव्वीस सदनिकांच्या विक्रीसाठी सोडत प्रक्रिया जाहीर करण्यात आली आहे. ही प्रक्रिया सोळा ऑक्टोबरपासून ते एकवीस नोव्हेंबर या कालावधीत राबविण्यात येणार आहे. तर याबद्दलचे सविस्तर जे वेळापत्रक आहे ते आपण पाहूया. तर अर्ज विक्री आणि स्वीकृतीची प्रक्रिया दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून म्हणजेच आज सकाळी दहा वाजल्यापासून ऑनलाईन सुरू. अर्जदारांना दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज भरता येतील. तसेच अर्ज शुल्क आणि अनामत रक्कम दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत स्वीकारण्यात येईल. पात्र अर्जदाराची अंतिम यादी ही दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता जाहीर करण्यात येईल. तर सोडत प्रक्रिया ही वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता पार पडेल. या सोडतीतून निवड झालेल्या यशस्वी व प्रतीक्षा यादीवरील अर्जदारांची नावे दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. तर आता आपण लोकेशन पाहूया, कोणत्या ठिकाणी किती घरे आहेत आणि त्याची किंमत आणि क्षेत्रफळ काय असणार आहे, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमधून पाहू. तर सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेमधील सदनिका म जो आहे त्याचा तपशील, scheme code R S zero one, location आहे इमारत क्रमांक दोन, वाढवण, कांदिवली पूर्व, मुंबई. उत्पन्न गट असणार आहे अत्यल्प. एकूण सदनिका या ठिकाणी तीस असून याचे जे चटई क्षेत्रफळ आहे ते आहे सत्तावीस पूर्णांक एकोणनव्वद म्हणजेच साधारणतः तीनशे बारा स्क्वेअर फीटचा एरिया असणार आहे. आणि येथील सदनिकेची जी किंमत आहे ती साधारणतः त्रेसष्ट लाख सत्याहत्तर हजार एकशे बासष्ट ते सहासष्ट लाख शहाण्णव हजार वीस इतकी असणार आहे. तर दुसरा संकेत क्रमांक आहे scheme code R S zero two, स्थळ आहे त्रिलोक पार्क, कांदिवली. उत्पन्न गट आहे अल्प. या ठिकाणी एकूण चार सदनिका आहेत. तर चटई क्षेत्रफळ हे असणार आहे सदतीस पूर्णांक वीस, सदतीस पूर्णांक बावीस तर सदतीस पूर्णांक सत्तेचाळीस म्हणजेच साधारणतः चारशे, चारशे एक किंवा चारशे तीन स्क्वेअर फीट. आणि या ठिकाणी सदनिकेची किंमत असणार आहे एक्क्याऐंशी लाख एकोणऐंशी हजार दोनशे सतरा ते ब्याऐंशी लाख तेरा हजार तीनशे एकोणचाळीस.
त्यानंतर तिसरा संकेत क्रमांक आहे R N zero one. Location आहे सागर वैभव सोसायटी, कोलते पाटील डेव्हलपर्स यांचे. तर उत्पन्न गट आहे अत्यल्प. या ठिकाणी एकूण चार सदनिका असून येथील जे क्षेत्रफळ आहे, चटई क्षेत्रफळ, ते आहे सत्तावीस पूर्णांक एकोणनव्वद म्हणजेच साधारणतः तीनशे बारा स्क्वेअर फीट आणि या ठिकाणी सदनिकेची किंमत आहे सहासष्ट लाख चाळीस हजार नव्वद. त्यानंतर चौथा स्कीम कोड आहे ई झिरो वन. स्थळ आहे प्रेस्टीज जासदान, भायखळा. उत्पन्न गट आहे अत्यल्प. या ठिकाणी एकूण बेचाळीस सदनिका असून याचे जे चटई क्षेत्रफळ आहे ते आहे सत्तावीस पूर्णांक एकोणनव्वद म्हणजेच साधारणतः तीनशे स्क्वेअर फीटचा एरिया आहे हा. तर या ठिकाणी सदनिकेची किंमत असणार आहे एक कोटी एक लाख पंचवीस हजार एकशे नऊ ते एक कोटी सहा लाख एकतीस हजार तीनशे पासष्टपर्यंत. त्यानंतर पाचवा स्कीम कोड आहे एस झिरो टू. Location आहे आदी अल्लूर, कांजूर, मुंबई. तर या ठिकाणी उत्पन्न गट आहे अल्प. या ठिकाणी एकूण सदनिका आहेत सत्तेचाळीस, तर चटई क्षेत्रफळ आहे पंचेचाळीस पूर्णांक पंचेचाळीस म्हणजेच चारशे एकोणनव्वदचा स्क्वेअर फीट एरिया साधारण असणार आहे आणि या ठिकाणी सदनिकेची किंमत आहे सत्त्याण्णव लाख शहाऐंशी हजार तीनशे ब्याण्णव ते एक कोटी सात लाख पासष्ट हजार एकतीसपर्यंत. त्यानंतर दुसरी योजना आहे सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेमधील नजीकच्या भविष्यात प्राप्त होऊ घातलेल्या सदनिकाचा तपशील. म्हणजेच या ज्या सदनिका आहेत त्या अजून प्राप्त झालेल्या नाही आहेत, भविष्यामध्ये प्राप्त होणार आहेत लवकरच, असा याचा अर्थ निघू शकतो. तर याच्यामध्ये जे स्कीम कोड आहे ते आहे के पूर्व एकशे सोळा अ मरोळ अंधेरी पूर्व या ठिकाणी, म्हणजे मरोळमध्ये लोकेशन आहे. तर गट आहे अल्प गटासाठी. या ठिकाणी एकूण चौदा सदनिका असून या ठिकाणी कार्पेट एरिया देण्यात आलेला नाही आहे, तर बांधीव क्षेत्रफळ देण्यात आलेलं आहे आणि ते साधारणतः सत्तेचाळीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी म्हणजे पंचेचाळीस पूर्णांक अडतीस, बावन्न पूर्णांक सहासष्ट, त्रेपन्न पूर्णांक अठ्ठ्याण्णव, चौवेचाळीस पूर्णांक अडतीस आणि बावन्न पूर्णांक नव्याण्णव. तर कार्पेट एरिया या ठिकाणी देण्यात आलेला नाही आणि याचा जो प्राईज असणार आहे, किंमत, अंदाजित किंमत जी आहे ती असणार आहे एक कोटी एकोणसत्तर लाख चाळीस हजार एकशे पस्तीस ते एक कोटी सत्याऐंशी लाख अठ्ठेचाळीस हजार त्र्याहत्तरपर्यंत. त्यानंतर दुसरा स्कीम कोड आहे के पूर्व याच ठिकाणी इमारत क्रमांक दोन मजासगाव जोगेश्वरी, म्हणजे हे मजास आगाराच्या इथंच, जोगेश्वरीला जे मजास आगार आहे त्या ठिकाणीच आहे. तर उत्पन्न गट आहे अल्प. या ठिकाणी एकूण सेहेचाळीस सदनिका आहेत. तर बांधीव क्षेत्रफळ जे आहे ते एकतीस पूर्णांक एकोणसाठ ते एकतीस पूर्णांक शहाण्णव हे बांधीव क्षेत्रफळ आहे आणि याची किंमत जी आहे ती मात्र दोन कोटी अठरा लाख पंच्याहत्तर हजार आठशे पंधरा ते पाच कोटी पंधरा लाख चौसष्ट हजार चारशे तेवीस. त्यानंतरचा स्कीम कोड आहे प ड म्हणजे पश्चिम दक्षिण असं असणार आहे. लोकेशन स्थळ स्वामी विवेकानंद मार्ग, पिरामल नगर, गोरेगाव पश्चिम या ठिकाणी. तर उत्पन्न गट आहे अल्प. एकूण सदनिका या ठिकाणी आहेत एकोणीस आणि बांधीव क्षेत्रफळ चौरस मीटरमध्ये आहे तेहतीस पूर्णांक चौवेचाळीस चौरस मीटर. तर या ठिकाणी सदनिकेची जी किंमत आहे ती आहे अकरा कोटी तेवीस लाख शहाण्णव हजार चारशे चोपन्न. तर ही या सदनिकेची किंमत असणार आहे. आणि यातील सर्वात विशेष आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी घरं आहेत ती अत्यल्प आणि अल्प गटासाठी आहेत. आणि आता हे सर्वात शेवटचं लोकेशन आहे ज्याच्यामध्ये सर्वात जास्त सदनिका आहेत, तर त्या तेहतीस वीस ब अंतर्गत या सदनिका प्राप्त झालेल्या आहेत. तर या सदनिकाचा तपशील संकेत क्रमांक असणार आहे एस विभागमध्ये. त्याच्यानंतर या ठिकाणी जो ॲड्रेस आहे लोकेशन ते एल बी एस मार्ग भांडूप पश्चिम, म्हणजे भांडूप पश्चिमला एल बी एस मार्गावर हे लोकेशन आहे. अत्यल्प गटासाठी या सदनिका असून एकूण दोनशे चाळीस सदनिका या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच येथील चटई क्षेत्रफळ हे सत्तावीस पूर्णांक एकोणनव्वद चौरस मीटर असणार आहे. तर या ठिकाणच्या